Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
निमित्त सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ही संत रविदास महाराज जयंती पहिल्यांदा ठाणे महापालिकेच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे. ठाणे महापालिकेला पण धन्यवाद देतो, कारण संत रविदास महाराजांचे जे काय अनुयायी आहेत त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी ठाणे महापालिकेने पूर्ण केली. आयुक्तांना धन्यवाद, त्यांच्या टीमला धन्यवाद.
सर, उद्धव ठाकरे म्हणतो की तुम्ही जे आहे ते गंगेमध्ये पाप धुण्यासाठी गेला असं त्यांनी वक्तव्य केलं.
काय म्हणाले?
पहिलं तुम्ही सांगितलं की ते जात नाहीये, मग त्यांचं म्हणणं की तुम्ही किती गंगेत डुबक्या मारल्या की पाप धुतले जाणार नाही, गद्दारीचा
काय म्हणाले?
गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही.
खरं म्हणजे प्रयागराजमध्ये महाकुंभ झाला, 65 कोटी लोक त्या महाकुंभामध्ये सामील झाले आणि अतिशय श्रद्धेने, भक्तिभावाने त्या त्रिवेणी गंगा, यमुना, सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर सगळ्यांनी स्नान केलं आणि मनुष्य जन्मामध्ये त्या ठिकाणी महाकुंभात स्नान केल्यानंतर जन्म सार्थकी झाला अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि ती भावना मनात ठेवूनच मी गेलो आणि त्या ठिकाणी मला देखील एक वेगळी अनुभूती मिळाली, एक समाधान मिळालं, एक आनंदही मिळाला. आता ज्यांना त्याचा त्या प्रयागराज आणि महाकुंभचं काही देणं घेणं नाही त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? आणि एवढंच मी सांगतो की आम्ही जे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण याबरोबर ज्यांनी बेईमानी केली, जे पाप केलं, ते पाप धुण्यासाठी मी गेलो तिकडं असं म्हटलं पाहिजे त्यांनी. आणि म्हणून त्यांनी पाप केलं, बाळासाहेबांचे विचार गहाण ठेवण्याचं, गहाण टाकण्याचं, बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं, धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप केलं, शिवसैनिकांचं खच्चीकरण करण्याचं पाप केलं, ते पाप धुवायला मी तिथे गेलो. आता काय बोला? आणि ते पाप लपवायला लंडनमध्ये जातात. आता बोला.
याचा अर्थ गंगेला पण बदनाम केलंय की काय असं?
गंगेला बदनाम, महाकुंभाला बदनाम यांनी केलं. चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्यांना आवडत नाहीत. जिथं चांगलं होतंय तिथं त्यांना पोटदुखी सुरू होते, त्या पोटसूळ उठतो, चांगलं करायला येत नाही, चांगलं बघवत नाही. त्यामुळे आम्हाला गद्दार म्हणता. मग या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेचे 60 आमदार निवडून दिले, त्या जनतेला काय, तुम्ही जनतेला दोष देता?
ही जनता तुम्हाला विधानसभेत तुमची जागा दाखवलेली आहे. आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत तुमचा पार सुपडा साफ करेल.
ठाण्यातला पहिला दौरा आहे. उद्धव ठाकरे खास करून ठाण्यामध्ये आता दौरा करणार आहेत.
अरे, विधानसभेच्या अगोदर पण केला, लोकसभेच्या अगोदर पण ठाण्यात केला. हा ठाणे हा शिवसेनेचा, बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे ठाण्यातला लोकसभेचा खासदार पण शिवसेनेचा आला. ठाण्यात सगळे शिवसेनेचेच, महायुतीचेच आमदार निवडून आले. त्यामुळे ठाण्यात येऊ दे, नाही तर आणखी कुठे जाऊ दे.
शोले होणार.
तर शोलेच होणार. शोलेतला असरानी, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.